नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. बघा, जसं आपण स्वामी समर्थ पुण्यतिथी हा दिवस साजरा करतो त्याचप्रमाणे आपल्याला स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा देखील साजरा करायचा असतो. दोन हजार चोवीसमध्ये स्वामी समर्थ प्रकट दिन कधी आहे आणि या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या याच विषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. आपण स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीच्या अगोदर जशा सेवा सुरू करतो त्याचप्रमाणे आपल्याला स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या अगोदर देखील सेवा सुरू करायच्या असतात आणि आपण कोणकोणत्या सेवा ह्या सुरू करू शकतो आणि ह्या सेवा कशा करायच्या या विषयीची माहिती आपण बघणार आहोत. बघा, आपल्या चॅनेलवर प्रत्येक वेळेस नवीन सबस्क्रायबर हे जॉईन होत असतात आणि प्रत्येकाला स्वामी सेवा कशी करायची हे माहिती नसतं. जरी स्वामी सेवा कशी करायची हे माहिती असलं तरी देखील स्वामींच्या एकवीस दिवस अगोदर किंवा अकरा दिवस अगोदर कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत याची माहिती त्यांना नसते. त्याचप्रमाणे या सेवेसाठी त्यांना कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत याची देखील माहिती नसते. याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांना या सेवा करायच्या असतील ते स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या अगोदर किंवा सेवा सुरू होण्याच्या अगोदर या वस्तू, हे ग्रंथ हे आणून घेऊ शकतात. तर बघा, जसं आपण स्वामींचा प्र स्वामींची पुण्यतिथी साजरी करतो त्यावेळेस ज्या ज्या सेवा करतो त्या सेवा आपल्याला या स्वामी प्रकट दिनाच्या अगोदर करायच्या आहे. त्यातली सर्वात पहिली आणि महत्त्वाची सेवा म्हणजे स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवसापर्यंत आपण एकवीस दिवस अगोदर स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण करत असतो. आपण आपल्या नित्यसेवेमध्ये दररोज क्रमशः तीन अध्याय वाचन करत असाल, एक माळ किंवा अकरा माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असालच, परंतु आपल्याला या सेवेमध्ये स्वामी समर्थ प्रकट दिन येण्यापर्यंत एकवीस दिवसांची स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. आता बघा, स्वामी समर्थ प्रकट दिन हा दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आला आहे. यावेळेस दहा एप्रिलला स्वामी समर्थ प्रकट दिन आला आहे. आपल्याला तोपर्यंत एकवीस दिवसांची ही सेवा करायची आहे. कोणी एकवीस दिवसांची सेवा करतं, ज्यांना एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य झालं नाही किंवा सुरुवात करणं शक्य झालं नाही त्या अकरा दिवसांची देखील सेवा करू शकतात, सात दिवसांची देखील सेवा करू शकतात.
स्वामी समर्थ यांचं स्वामी चरित्र सारामृत हे एक पुस्तक नसून हा एक दिव्य भव्य असा ग्रंथ आहे. हा अनुभूती देणारा ग्रंथ आहे. बघा, हा या ग्रंथाचं जर का तुम्ही वाचन नित्यसेवेत केलं तर तुमच्या आयुष्याचं सोनं होतं. इतका दिव्य भव्य असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाची अनुभूती तुम्ही नक्कीच घ्या. या ग्रंथाच्या वाचनाने बहुतेक जणांना खूप छान असे अनुभव आले आहे. आता आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत एकवीस दिवसांची ही सेवा कोणती आणि कशी करायची तर बघा, तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एकवीस दिवसाचं पारायण तुम्ही करू शकतात. आता हे पारायण कसं करायचं तर या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय हे दिलेले आहेत. तुम्हाला रोज एक ते एकवीस दिवस तुम्हाला एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एका दिवसाला वाचन करायचे आहे. एक ते एकवीस अध्याय म्हणजे एक पाठ पूर्ण करणे आणि एक पाठ पूर्ण करणे म्हणजे एक पारायण तुमचं असतं. तर असं तुम्हाला दररोज एक पारायण एक पाठ पूर्ण करायचा आहे. तेव्हा तुमचे एकवीस दिवसात एकवीस पाठ म्हणजेच एकवीस पारायण पूर्ण होतील. आता ज्यांना या सेवा करायला एकवीस दिवसाच्या सेवा करायला टायमिंग नसेल किंवा करता आल्या नसेल तर त्यांनी अकरा दिवसाची ही सेवा केली तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही सात दिवसांची देखील ही सेवा करू शकतात. अकरा दिवसात तुम्ही अकरा पारायण करू शकतात किंवा सात दिवसात तुम्ही सात पारायण देखील करू शकतात. तुम्हाला रोज एक पाठ किंवा एक पारायण जर का करणं शक्य नसेल तर तुम्ही रोज तीन अध्याय क्रमशः वाचन करू शकतात. एकवीस दिवसात तुम्ही रोज तीन अध्याय क्रमशः वाचन करू शकतात. रोज जर का तुम्ही तीन अध्याय वाचन केले तर सात दिवसात तुमचं एक पारायण कंप्लीट होतं आणि एकवीस दिवसात तुमचे तीन पारायण हे कंप्लीट होतात. त्याचप्रमाणे तुम्ही दररोज सात अध्याय देखील वाचन करू शकतात. रोज सात अध्याय वाचन केले तर तुमचे तीन दिवसात एक पारायण कंप्लीट होतं. बघा, तीन दिवसात तुमचं एक पारायण कंप्लीट होतं आणि एक आणि एकवीस दिवसात तुमचे सात पारायण हे कंप्लीट होतात. आता ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकतात किंवा संकल्प न करता देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. जर का तुमची एखादी कठीणातील कठीण इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल, तुमचं एखादं काम अडलेलं असेल, त्या कामासाठी देखील त्या इच्छेसाठी देखील तुम्ही ही सेवा संकल्प सोडून करू शकतात. तुम्हाला संकल्प सोडताना पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा असतो. संकल्प सोडताना एक ताट घ्या, हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्या, एक फूल घ्या, थोडंसं पाणी घ्या, उजव्या हातामध्ये ह्या गोष्टी घ्या आणि तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, तुमची इच्छा सांगायची आहे. ही सेवा तुम्ही कोणती करत आहात आणि किती दिवसासाठी करत आहात ते सांगायचं आहे आणि तुम्हाला हा संकल्प करून हे पाणी तामणात किंवा ताटात सोडायचं आहे. त्याचप्रमाणे माझी ही सेवा पूर्ण करून घ्या. स्वामींना प्रार्थना करायची आहे, स्वामींना सांगायचं आहे माझ्याकडनं निर्विघ्नपणे ही सेवा करून घ्या, कुठलेही अडथळे येऊ देऊ नका. तोडकी फोडकी जी सेवा मी करत आहे पण ती मनापासून करत आहे, ती तुम्ही पूर्ण स्वीकारून घ्या.
आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. संकल्प फक्त तुम्हाला पहिल्या दिवशी सोडायचा आहे आणि दररोज तुम्हाला एक पाठ पूर्ण करायचा आहे. बघा, तुम्ही संकल्पामध्ये जी सेवा बोलला असाल की रोज एक पाठ करणार आहे किंवा रोज सात अध्याय वाचन करणार आहे, ते तुम्हाला संकल्पामध्ये सांगायचं आहे. बघा, तुमची इच्छापूर्ती ही नक्कीच होईल. स्वामी आपल्याला भर भरून देत असतात, फक्त योग्य वेळ येण्याची वाट आपण पाहायची आहे. ज्या वेळेस स्वामींना वाटेल योग्य वेळ आली आहे त्यावेळेस स्वामी आपल्याला नक्कीच भरभरून देतील. बघा, निस्वार्थपणे केलेली सेवा ही स्वामींना नक्कीच आवडते. तुम्ही सेवा ही निस्वार्थपणे करा, तुमची इच्छा प्रकट न करता करा. बघा, स्वामी तुम्हाला जे पाहिजे ते न सांगता न मागता देखील न सांगता न मागता मागता देखील देतील. त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राची सेवा करू शकतात. तुम्ही एकवीस दिवस दररोज अकरा माळी जप करू शकतात. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. त्याचप्रमाणे ही सेवा देखील तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात. त्याचप्रमाणे तारक मंत्र, तुम्ही तारक मंत्र दररोज अकरा वेळा बोलायचा आहे. ही सेवा पण तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला रोज अकरा माळी जप करणं शक्य नसेल तर तुम्ही रोज एक माळ देखील जप केली तरी चालणार आहे. तारक मंत्र देखील तुम्ही रोज एक वेळा म्हटला तरी चालणार आहे. तुम्ही अकरा माळी किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हणाल याची देखील सेवा करू शकतात. तुम्हाला ह्या तिन्ही सेवा जर का रोज करायच्या असतील तर तुम्ही एकवीस दिवस ह्या तिन्ही सेवा देखील रोज करू शकतात. यानंतर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान देखील करू शकतात. तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकतात. यामध्ये तुम्हाला ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यावर तुमचा उजवा हात तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला रोज अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्र बोलून झाल्यानंतर तुम्हाला हे अभिमंत्रित पाणी तुमच्या घरातील सर्वांना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. तुम्ही जर का एखाद्या इच्छेसाठी किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल तिच्यासाठी फक्त ही सेवा करणार असाल तर तुम्हाला हे पाणी फक्त त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. हे पाणी सर्वांना प्यायला दिल्यानंतर राहिलेलं पाणी तुमच्या घरात शिंपडा आणि तरी पाणी राहिलं तर ते पाणी तुमच्या पिण्याच्या पाण्यामध्ये टाका किंवा झाडांना तुम्ही एखाद्या टाकू शकता. बघा, अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. जर का एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्यासाठी तुम्ही ही सेवा आवर्जून करू शकतात. आता ही सेवा करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसायचं आहे. तुम्हाला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. तुम्हाला जर का या सेवा करायच्या असतील तर यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक छोटासा का होईना स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो किंवा मूर्ती पाहिजे आहे, तरच तुम्ही ह्या सेवा करू शकतात. तसं बघितलं तर तुम्ही कुठलीही सेवा ही भक्तिभावाने मनापासून केली तर त्याचं फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळत असतंच. परंतु तुम्हाला जर का ह्या सेवा करायच्या असतील तर तुम्ही अगोदर एक छोटी स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला आणायचा आहे, तो तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसून बसायला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दिवा, धूप, दीप प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर सेवा करायच्या आहेत. बघा, या सेवेमुळे जर का तुम्ही कुठली सेवा तुमच्या इच्छापूर्तीसाठी करत असाल किंवा तुमची कठीणातील कठीण एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही आवर्जून स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही यातल्या कोणत्याही सेवा ह्या करू शकतात. तुमची इच्छा तुम्ही स्वामींना सांगून संकल्प सोडून तुम्ही ह्या सेवा करा, स्वामी नक्कीच याचं फळ तुम्हाला देतील. बघा, योग्य वेळ असेल त्यावेळेस स्वामी नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण करतात. स्वामींना सर्व माहिती असतं. योग्य वेळ जेव्हा येईल तेव्हा स्वामी आपल्याला डबल पटीने त्याचप्रमाणे भरभरून देत असतात. अगदी तुम्हाला यातल्या कुठल्या सेवा जरी करायला जमलं नाही तर तुम्ही साधी सोपी सेवा बघा, साधी सोपी सेवा ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करू शकतात. जाता येता, उठता बसता, कामावर असताना, कामाला जाताना, बसमध्ये असताना, गाडीत असताना, घरात स्वयंपाक करत असताना तुम्ही केव्हाही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. बघा, या मंत्रामध्ये, या नामस्मरणामध्ये एवढी प्रचंड शक्ती आहे की ज्या वेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये कंटिन्यू श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कराल, ज्यावेळेस तुमचे सहा लाख या मंत्राचा जप होईल त्यावेळेस स्वामी प्रचिती आपल्याला यायला सुरू होते. बघा, आपले काही कर्म असतात, आपले काही भोग असतात, आपले पूर्वजन्मीचे संचित असे काही कर्म असतात, ते कर्म देखील आपल्याला भोगावे लागतात. जोपर्यंत आपले पूर्व संचित कर्म कमी होत नाही, संपत नाही, तोपर्यंत आपल्याला स्वामी प्रचिती येत नाही. किंवा मग बघा, काही टायमाला आपल्याला खूप अडचणी येतात, अडथळे येतात, खूप त्रास होत असतो. अशा वेळेला आपले पूर्वजन्मीचे कर्म आपण भोगत असतो आणि स्वामी सेवा केल्यामुळे, स्वामींची सेवा केल्यामुळे आपले हे कर्माचे प्रारब्ध हे कमी होत असतात, हे भोग कमी होत असतात. म्हणजे बघा, जिथे आपल्याला जास्त चटका बसायचा असतो त्या ठिकाणी आपल्याला थोडा चटका बसतो. ज्या ठिकाणी आपली जा आपलं जास्त नुकसान व्हायचं असतं त्या ठिकाणी आपलं हे कमी नुकसान होतं. हे देखील स्वामी प्रचितीच आहे. त्यामुळे आपले प्रारब्ध कमी करण्यासाठी, आपले भोग कमी करण्यासाठी आपण दररोज नित्यसेवाही केली पाहिजे. ज्या वेळेस आपले प्रारब्ध आणि हे कर्म, हे भोग कमी होतील त्यावेळेस आपल्याला स्वामींची प्रचिती यायला सुरुवात होते. बघा, तुम्ही नित्यसेवेमध्ये तुमची ही नित्यसेवा करायला सुरू करा. तुमचे प्रारब्ध, तुमचे भोग हे स्वामी महाराज लवकर कमी करतील, लवकर संपवतील. आणि ज्यावेळेस तुमचे हे प्रारब्ध कर्म संपतील त्यावेळेस तुम्हाला स्वामींची प्रचिती यायला, अनुभव यायला चालू होतील. आता ज्या स्वामी भक्तांना ह्या सेवा करायच्या असेल आणि त्यांच्याकडे जर का मंत्रमाळा जप नसेल तर त्यांनी एकवीस दिवसांच्या अगोदर किंवा स्वामी प्रकट दिनाच्या अगोदर मंत्र माळ जप, त्याचप्रमाणे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ, नित्यसेवेचं पुस्तक ह्या वस्तू तुम्हाला विकत घ्यायच्या आहे. तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये या वस्तू तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला या सेवा एकवीस मार्चपासून सुरू करायच्या आहे. एकवीस दिवसांच्या सेवा एकवीस मार्चपासून सुरू करायच्या आहे आणि त्या दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुमच्या संपतील. सेवा चालू असताना मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे पुन्हा सेवा तुमची ही कंटिन्यू करायची. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.